मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या भाऊंना आनंदाची बातमी. लाडक्या भाऊंचे 6 महिन्यानंतरचे टेन्शन मिटले. महायुती 1 लाख पदांची मेगा भरती करणार. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या युवकांना मोठी संधी. तर चलूया मित्रांनो, आजची बातमी सविस्तररित्या पाहूया. महायुती करणार 1 लाख पदांची मेगा भरती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाडक्या भावा बहिणींना मोठी संधी. 2 महिन्यांचे थकलेले विद्यावेतन देण्याची मागणी. बघूया, सोलापूरची ही सकाळ वृत्तपत्राची बातमी आहे मित्रांनो. जे तरुण बेरोजगार आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे प्रत्येक पात्र तरुण तरुणींना दरमहा 6 ते 10 हजार रुपये विद्यावेतन दिले जाते. विधानसभेच्या आचारसंहितेमुळे राज्यातील 6 लाख प्रशिक्षणार्थ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचे विद्यावेतन मिळालेले नाही. आचारसंहिता संपलेली असतानाही योजनेतील लाडक्या भावा बहिणींना 2 महिन्यांचे विद्यावेतन मिळालेले नाही. पदरमोड शक्य नसल्याने अनेकांनी प्रशिक्षण अर्ध्यातूनच सोडल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. दरम्यान आता महायुती सरकार टप्प्याटप्प्याने 1 लाख पदांची मेगा भरती करेल असा विश्वास सुशिक्षित तरुणांना आहे. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना 6 महिने प्रशिक्षणाची संधी मिळावी आणि त्यातून त्यांना पुढे नोकरीसाठी मदत व्हावी, उद्योगांना कुशल मनुष्यबळ मिळावे या हेतूने राज्यात मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana सुरू केली. त्यातून इयत्ता 12वी उत्तीर्णांना दरमहा 6,000 रुपये, ITI किंवा डिप्लोमा झालेल्यांना 8,000, तर पदवी पदव्युत्तर प्राप्त तरुणांना दरमहा 10,000 रुपये दिले जातात. राज्यातील 10 लाख तरुण तरुणींना यातून प्रशिक्षणाची संधी दिली जात असून आतापर्यंत 6 लाखाहून अधिक नोंदणी झाली आहे. त्यात सर्वाधिक नोंदणी स्थानिक स्वराज्य संस्थांसह महसूल, पोलीस यासह इतर शासकीय विभागांमध्ये झाली आहे. परंतु सध्या स्थितीत पदरमोड करून दररोज तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी जाणे येणे अनेकांना परवडत नाही. अन्य अडचणी देखील आहेत. त्यामुळे अनेकांनी प्रशिक्षण अर्ध्यातून सोडल्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे ऑक्टोबर ते नोव्हेंबरचे विद्यावेतन या लाडक्या भावा बहिणींना कधीपर्यंत मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची स्थिती काय? दरवर्षी 10 लाख उद्दिष्ट, वार्षिक तरतूद 5,500 कोटी रुपये, 12वी उत्तीर्णांना विद्यावेतन 6,000, ITI किंवा डिप्लोमा धारकांना 8,000, तर पदवी पदव्युत्तर धारकांना दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन दिले जाते. आता पुढची आपली महत्त्वाची बातमी बघा मित्रांनो, महायुती करणार 1 लाख पदांची मेगा भरती. राज्याच्या 43 शासकीय विभागांमध्ये सध्या स्थितीत 2.25 लाख पदे रिक्त आहेत. मागील 6-7 वर्षापासून अनेकदा मेगा भरतीच्या नुसत्या घोषणाच झाल्या, पण कार्यवाही 100% झाली नाही. आता 2025 ते 2029 या 5 वर्षात साधारणतः 1 लाख पदांची भरती करण्याचे नियोजन राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने केले आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने मेगा भरती केली जाणार असून या भरतीत प्रशिक्षण योजनेतून 6 महिन्यांचे प्रशिक्षण घेतलेल्यांनाही संधी मिळू शकते. त्यामुळे बहुतेक तरुण तरुणी शासकीय कार्यालयांमध्ये प्रशिक्षण मिळावे असे आग्रही असल्याचे चित्र आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी असून ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे अशा मित्रांना त्यात संधी मिळू शकते. या बातमीची सत्यता पडताळण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बातमीची लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.